केला नाही अन्याय होत अन्याय झालाय आणि त्या अन्याय झालेल्या जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुजीवत माहिती घेतली त्याच्यामध्ये सोयंके काही आणखी काही लोक होते एक या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी शेजारच्या जिल्ह्यातल्या लोकप्रतिमेंनी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा बांधला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याचीही पण तुम्ही किती रक्कम दिली ते गेलेला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याच्या किर्फणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी सगळे की जोर फळे याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी सुस्त म्हणून याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचा धारा शिक करायचं आहे आणि तेही तातडीने मला आनंद आहे की एका गोष्टीचं समाधान आहे तिच्या वकील मंडळीने लेखी निवेदन दिलं वकील निवेदन जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार किंवा त्यांची साथ या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि या विद्यार्थ्यांना अजून अजूनचे अनेक लोक तुमच्या हितचित करून या फक्त गावकऱ्यांच्या आणि या कुटुंबींच्या मागे आहे मी एवढंच तुला सांगेन की एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दहशतिच्या बाहेर व्हा याला आपण सगळ्यांनी तोंड दिलं एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आपल्याला अडू शकत नाही आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही फादर संपून पोचो आणि आज इथं आलो त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि वीज जिल्ह्यामध्ये असं घडतंय ही गोष्ट आम्हाला कोणाला न स्वभाव याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत आव्हान सगळे आहोत हे वाचन केलंच पाहिजे आणि इतकी स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतली पाहिजे कुटुंबात लहान मुलं आहेत त्यांच्या मुलीला मी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वाढावती फार उच्च मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुलगी असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हाला लोकांचा एक वर्चंड संकेत वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलं आहे जे झालं आहे ते तर आपण सोडत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढवू शकतो ते एकटे नाहीत की भावना निर्माण करू शकतो आणि ते काम अजून सगळे मिळून करू एवढंच या ठिकाणी सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या खोऱ्यात जाईज आम्ही स्वस्त बसतात नाही हा विश्वास देतो आणि जनते टीका घेतली आणि ती चौकशी लोकांना एक महाराष्ट्रात लौकिक आहे हा जिगा मी अनेक वर्ष घसून या निमित्तानं जंग्याचे संबंधित आहे वारकरी संसद आहे हे या दिल्याचं वैशिष्ट्य आणि वारकरी संसदेचा विचार आयुष्य जगणार आहे दुसऱ्या सर ते त्याला तोंड आहे लहान असा त्या साखर उद्योगाला हजार देणार कष्ट कष्ट आहे कुणी आहे हा विचारला तर हीचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणाला न फासणार न सोसणार अतिशय चमत्कारी कशा करतात त्या तरुण सरकारची हत्या झाली पंधरा वर्ष लोकांच्या पाठी मिळालं त्या सगळ्या व्यवस्थेचं काम त्यांनी केलं पंधरा वर्ष ज्याची निवड झाली त्याचा अर्थ लोकांच्या दैनंदिन सुखदुःखाशी संजत होणारा वादविरोधापासून दूर राहणारा असा हा तरुण कर्तव्य लोकृतिनी मिळून तुमच्या गावामध्ये काम करतोय जे काही घडलं त्याच्यात त्याचा काहीच संबंध नसताना कुणी येऊन कुणाला दौदाती दिली कुणाला माणूस दिली आणि त्याच्या उद्याची तक्रार आल्याच्या नंतर त्याची चौकशी ही कदाची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर न व्यक्तिगत हल्ला केवती तो हल्ला हात्य भरला जातो हे तिथं अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यायलाच लागेल लोकसभेचं अधिवेशन काल संपतं आणि गेले दोन चार दिवस आम्ही आहोत तुमचे प्रतिनिधी लदन सोन असतील शेत्री असतील आणि जे कोणी तिथे खासदार महाराष्ट्रात आहेत त्यांनी हा प्रश्न उचलून झाला गृहमंत्र्यांना मिळते फार मी न देवी स्वतः हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला आणि इथं न्याय द्या या स्वारखाचा आग्रह वरंग सोनाने आणि त्यांच्या सगळ्या सरकार्याने देशाच्या लोकसभेमध्ये मांडला त्यांचं भाषण मी ऐकत होतो मी काही त्यांच्या सभागृहात नाही आहे मी ऐकत होतो सव सभागृह ते जे काही सांगत होतं ते ऐकायच्या नंतर स्थगित झालं या देशातल्या राज्यात काय चाललंय अशा महत्वाचे भाषण नंतर लोक विचारायला लागले हे दुखणं जिथं मानला हवंय तिथं मांडलं त्यांनी एकच गोष्ट सजत सांगितली की राहत याच्या खोलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले टेलिफोनवर असेल आणखीन कशावर ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल हाय वजन सोनवणे नलके बाकीच्या सगळ्या सरकारने देशाचा भांडवमध्ये केला आणि कसेच हेच काम विधानसभेमध्ये वीरचे आमदार क्षीरसागर त्यांनी मांडला तुमचे जितेंद्र आव्हाड त्यांनी सुद्धा हा संस्था त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाचे विचार केला कर... के नाही अन्याय होतो अन्याय झाला आहे आणि त्या अन्याय झालेल्या जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुधीवत माहिती घेतली व त्याच्यामध्ये सोयंचे काही होले आण आणखी काही लोक होले एक या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी शेजारच्या से जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याचीही पण तुम्ही किती रक्कम दिली ते गेलेला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याच्या टिप्पणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी लागेल की जोर फरे याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुई सूत्रधार याच्या माग आहेत त्यांना योग्य प्रकारचा धारा शिकवायची आहे आणि तेही तातडीने मला आनंद की एका गोष्टीचं समाधान आहे की ते वकील मंडळीने लेखी निवेदन दिलं वकील वगैरे जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला आहे किंवा त्यांची साथ या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी हो वकील मंडळी आणि याच्य अजून बाजूचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक म्हणून या फक्त गावकऱ्यांच्या आणि या किठोड्यांचा माग आहे मी एवढंच तुम्हाला सांगेन की एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दहशत भारत याला आपण सगळ्यांनी तोंड देऊ एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आपल्याला अजू शकत नाही आणि मी तुला खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही फादर संपून पोचलो आणि आज इच्छा आलो त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि वीज जिल्ह्यामध्ये असं घडतंय ही गोष्ट आम्हाला कोणाला न सोबणार आहे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत अभान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि ती स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी अभान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं आहेत त्यांच्या मुलीला मी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वाढा फार उंची मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल तुझ्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबांना धीर देऊ त्यांच्या मातोश्री आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळू एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हाला लोकांचा एक प्रचंड संकेत वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलं आहे जे झालं आहे ते तर आपण परत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढवू शकतो ते एकटे नाहीत ही वाहना निर्माण कर करू शकतो आणि ते काम आपण सगळे मिळून करू एवढंच हे ठिकाण सांगतो राज्य दे सरकार केंद्र दे सरकार याच्या खोऱ्यात जाऊन आम्ही स्वस्त म्हणतात नाही हा विश्वास देतो आणि जनते संस्थ